हर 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 हर. आपण आत्ता धर्मवीरगड अर्थात पेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणच्या आणखीन एका मंदिरामध्ये आहोत. या मंदिराचं नाव आहे बालेश्वर म्हणून. कुठला? बालेश्वर. बालेश्वर मंदिरामध्ये आपण पाहतोय की या ठिकाणी सुंदर असं काय केलेलं आहे, हे गाभाऱ्याचं गेट बनवलेलं आहे. या ठिकाणी वेलीपट आहे पहा, वेलीच्या माध्यमातून हा कोपरा केलेला आहे. हा प्राणीत मोठमोठाले प्रा प्राणीत प्राणीस्तर म्हटलं जातं याला, आणि त्याच्यावर छोट्या माणसांनी असा विजय मिळवला आहे, अशा प्रकारची रचना आहे. आणि इथं आपण मी सांगितलं की ही खाच बनवलेली, ही खाच सगळीकडे सारखी भरते. हे दीड हजार वर्षापूर्वीचं बांधकाम आहे आणि त्याची खाच जरी अशी असली तर लघुत्तम माप मोजणाऱ्या यंत्राने ती खाच मोजली जाते, त्याला स्क्रूप्रमाकी वगैरे म्हणतात. तर त्यांनी मोजली तरी सगळीकडे सारखी भरते. किंवा एखादा पट्टा असेल तो पट्टाही सगळीकडे सारखे भर भरतो. म्हणजे मापनशास्त्रात दीड हजार वर्षापूर्वी आपण किती प्रगत होतो हे आपल्याला या ठिकाणी पाहता येते. त्यानंतर हा स्तंभ आहे. त्यानंतर हा वादकांचा कोपरा म्हटलं जातं. वादकांचा कोपरा म्हणजे स्वागतासाठी वाद्यकाम केलं जातं ना, तसा हा वादकांचा कोपरा त्यांनी तयार केला आहे. इथे संबळ दिसतंय का, डमरू दिसतंय का, आणि पिपाणी वगैरे किंवा इतर जे वाद्यकाम करणार आहेत तर ते वाद्य या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर पुन्हा एकदा वेलीपट आणि वरच्या बाजूला पाहिलं तर यक्षिणी हवाई मार्गे येऊन या मंदिराला तोरण बांधतात अशी कल्पना राबवलेली आहे. या ठिकाणी समोर पाहतोय आपण गणेशाची पट्टी दिसते आपल्याला, गणेश दिसतोय ना, त्याच्यावरती पुष्पांची छत्री, म्हणजे त्याचं ते सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. अशी अतिशय सुंदर असं हे गेट बनवलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहतोय आपण द्वारपाळ म्हणून स्त्रिया देखील दिसतात ते आणि पुरुष देखील दिसतात ते, हे द्वारपाळ दाखवलेले. त्या खाली आणखीन एक चित्र जर पाहिलं तर हत्ती आणि व्याळ प्राणी दाखवलाय पहा. हा व्याळ प्राणी ज्ञानेश्वरीपर्यंत जिवंत होता. आता आपल्याला हा व्याळ प्राणी पाहता येत नाही. हा सिंहासारखा असणारा, फक्त याची मान लांब असायची, अशा प्रकारचा प्राणी हा पृथ्वी तलावर होता. त्या ठिकाणी हत्ती आणि सिंह दाखवलेला आहे. हे प्राणी कशासाठी दाखवले असतील? कदाचित त्यांना सांगायचं असेल की हत्तीसारखी ताकद असेल आणि त्या व्याळासारखी क्रूरता किंवा सिंहासारखी क्रूरता असेल तर ते तुम्ही बाहेर ठेवून नतमस्तक होऊन या मंदिरात या, अशा प्रकारचे बोधचिन्ह या ठिकाणी दिलेलं असावं. असं हे शिवमंदिर पाहतोय. या शिवमंदिरामध्ये पूर्वी उंबऱ्यामधून पाणी घेऊन जात नव्हते, तर त्याची व्यवस्था बाहेरच्या बाजूला एक कुंड तयार केलं जायचं, त्याच्यामधून दगडी पाईपलाईननी पाय पा पाणी आतमध्ये आणलेलं आहे. तो दगडी दिसतो ना आपल्याला एक पाईप आलेला, त्याच्या खाली धातूच्या भांड्यातून ते पाणी त्याला वापरलं जायचं. मागाशीच मी सांगितलं तुम्हाला की ह्या मंदिरामध्ये काय चालायचं पूर्वी, नुसतीच मंदिरं बनवलेली होती का?
तर ह्याच्यामध्ये आयुर्वेदिक उपचार देखील चालायचे. मग आयुर्वेदिक उपचार करत असताना आपण जर सरळ आलो आणि आतमध्ये पाणी घेऊन गेलं तर चालणार आहे का? आपल्याला कोरोना काळामध्ये पाहायला मिळालं, आपल्या प्रत्येकाबरोबर अनेक विषाणू जीव होतात. मग आयुर्वेदिक उपचार करायचे असतील त्या ठिकाणी, त्या रोग्यावरती उपचार करायचे असतील तर ते गेले पाहिजेत का आतमध्ये? ते जाऊ नयेत म्हणून आपल्याला शुद्ध होऊन किंवा स्वच्छ होऊन जायला सांगितलेलं आहे, दुसरं काही नाही. त्याच्यामध्ये जातीभेद वगैरे काही नव्हतं, फक्त स्वच्छ होऊन मंदिरात प्रवेश करावा म्हणून ते सांगितलं जायचं. म्हणून बाहेरच्या बाजूला पाणी ओतून आतमध्ये ते पाणी देवाकरता वापरलं जातं. ह्या मंदिराची आणखीन एक विशेषता आहे. बाहेरच्या बाजूला आपण जे आता गोल पाहतोय का, हा हा गोल नुसता गोल नाहीये, तर हा कासव देखील नाहीये. तर हे काय आपल्याला माहिती आहे का? तर ही नृत्यशिळा आहे. आपण शिवाची आराधना कशी करतो? जलपूजन करतो, त्याच्यानंतर पुष्पाभिषेक करतो, रुद्राभिषेक करतो, गायन भजन पूजन करतो. पण नृत्याच्या माध्यमातून एक आराधना केली जायची, त्याला तांडव नृत्य म्हणायचं. आणि हे तांडव नृत्य करण्याकरता ही नृत्यशिळा आहे. हे नृत्य करत असताना साईडने वाद्यकाम करणारे बसलेले असायचे, परंतु त्याचे ठेके रिदम्स आपल्यापर्यंत पोहोचावेत म्हणून ह्या खांबामध्ये तशी व्यवस्था केलेली. आत्ता जर ह्याच्यावरती मी वाजवलं त्याच्यामध्ये तुम्हाला धुमपुडाचा आवाज सहज ऐकू येतो किंवा शाईपुडाचा आवाज सहज ऐकू येतो अशी थाप मारली तर. किंवा आधुनिक मोबाईलवर आपण एखादी धून जर वाजवली तर एका खांबामध्ये तुम्हाला टाळांचे आवाज येतील, एकामध्ये तालवाद्य आणि एकामध्ये तंतुवाद्य वाजल्याचे आवाज येतात. त्याचे प्रात्यक्षिक मी तुम्हाला आता या ठिकाणी दा दाखवणार आहे. आपण पाहतोय बालेश्वर मंदिर धर्मवीर गडावरचं, आणि या गडावरची ह्या मंदिराची ही विशेषता आपल्याला पाहिजे. ह्या विशेषतेमध्ये जर पाहिलं तर ह्या मंदिर खांबांमधून जे आवाज येतात ते आपल्याला पाहिजेत. मी या ठिकाणी एक धून वाजवत आहे आणि त्या खांबाजवळ नेल्यानंतर त्यातला तो तुम्हाला तो फरक दिसेल. एक ठिकाणी शायपूड वाजलेला आवाज येईल, एक ठिकाणी धुमपूड वाजलेला आवाज येईल. तबल्याचा आवाज ऐकायचा इथं बरं का. आता तबल्याचा आवाज येतोय स्पष्ट. आता बघा बरं का, मोबाईल बाजूला धरल्यावर फक्त आपसात बोलू नका, बघा तुम्ही आवाज तुम्हाला येईल. येतो ना आवाज? तबल्याचा आवाज जास्त वाटतो ना, त्यात बी धुमपुडाचा आवाज येतो इथं. शाईपुडाची थाप असते ना, तुम्ही शाईपुड असते ना, शाई लावलेली असते पहा त्या ह्याला, तर त्याचा आवाज इथं पहा आता कसा वेगळा येतोय. बघा पुढचं शाईपुडाचा आवाज नीट ऐकायचा. हो का, ही शाईपुडाचा आवाज तिथं बघा का. हो का, आता ज्यावेळेस टाळांचा आवाज येतो का जास्त, तर तो टाळांचा आवाज त्या खांबामध्ये कसा येतोय हे आपण पाहणार आहोत. हा बाहेर आवाज येतोय टाळांचा तुम्हाला. आता तिथं नेल्यानंतर आवाज पहा, वाटतो का टाळांचा आवाज? हो का, आता पहा, आता लांब घेतल्यानंतर आणि तिथं गेल्यानंतर पहा. आता ह्याच गायिकेचा आवाज तुम्ही इथं ऐकताय ना, तो आवाज त्या खांबामध्ये कसा येतोय पहा. म्हणजे जे रिदम्स ठेके नाचण्याकरता मिळावेत ते ह्या खांबांमधून जशी ज्यावेळेस वरच्या बाजूची छत असेल ते आपल्याला ऐकू येत असेल. हो का, गायिकेचा आवाज. हो का, वाटतोय की नाही? म्हणजे पूर्वीचे मंदिरं ज्यावेळेस बनवली होती, ह्याच्यामध्ये विज्ञान कसं आहे हे सांगत असताना हे तुम्हाला आवर्जून दाखवायचं होतं मला आणि हे ते या ठिकाणी तुम्ही पाहताय. मी सांगितलं तुम्हाला की मंदिरं नुसतीच उंचच उंच कळस त्याच्या नसायचे, तर त्याच्यावरचा जो धातूचा कळस असायचा तो काय असायचा? अँटिना असायचा आणि इतर ग्रहांच्या लहरी स्वतःकडे आकर्षित करून त्या पिंडीमध्ये त्या साठवल्या जायच्या. बाहेरच्या बाजूला घंटा वाजवली की आपण चालत चालत तिथपर्यंत जायचो दारात आणि त्याचबरोबर दारात गेल्यानंतर आपल्यावरती त्या साठवलेल्या ज्या इतर ग्रहांच्या लहरींचं ऊर्जेचं आपल्यावरती प्रक्षेपण व्हायचं आणि आपल्याला बरं वाटायचं. अशा प्रकारचं हे एक मंदिर आपण पाहिलेलं आहे. हे या म- कि- किल्ल्यावरचं म्हणजे धर्मवीर गडावरचं बालेश्वर मंदिर आपण पाहिलेलं आहे. धन्यवाद. चला.